हे नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. तर आजच्या दिवसाची सुरुवात एक छान प्राणायामाने करूया. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे भ्रामरी प्राणायाम. तर मागच्या वेळेस मी तुम्हाला ओंकाराचे लाभ सांगितले होते. ओंकार ध्वनी तुम्ही जर नियमितप्रमाणे ओंकार जर बोलला तर त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला बदल घडतील हे सांगितलं होतं. त्याच्याच पूरक असं प्राणायाम म्हणजे मी आज तुम्हाला भ्रामरी प्राणायाम शिकवणार आहे. जितके फायदे ओंकारामध्ये आहेत तितकेच फायदे हे भ्रामरी प्राणायामामध्ये मिळतात. तर भ्रामरी प्राणायाम करण्याआधी त्याचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. तर भ्रामरी प्राणायाम जर तुम्ही नियमितपणे तुमच्या दिनचर्येमध्ये केलं तर त्याचे खूप छान सुंदर फायदे तुम्हाला मिळणार आहेत आणि तुमची पूर्ण बॉडी हेल्दी राहायला मदत होणार आहे. तर भ्रामरी प्राणायामाचे फायदे असे आहेत की भ्रामरी प्राणायाम नित्य नियमाने केल्याने तुमच्या चेहऱ्यावरती छान तेज येतं, ग्लो येतं, तुमची स्किन ही छान तुकतुकीत होते आणि तुम्ही सुंदर दिसायला लागतात. जर तुमच्या घशासंबंधित जर काही आजार असतील तर ते सुद्धा बरे व्हायला मदत होते. तसंच तुमचं हृदयविकाराबद्दल ज्या तक्रारी असतील त्यासुद्धा कमी व्हायला लागतात. पुन्हा ब्लड प्रेशर तुमचं संतुलित ठेवलं जातो आणि तुमचं मन शांत राहतं आणि विचार करण्याची क्षमता वाढते. स्वाद आणि सुगंध याचीसुद्धा क्षमता वाढते. तुमचा आवाज मधुर व्हायला सुरुवात होते. तसंच मेंदूमध्ये व्हायब्रेशन्स होतात आणि व्हायब्रेशन्स झाल्यामुळे तुमच्या मेंदूचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित व्हायला लागतं आणि तुमचा मेंदू हेल्दी राहतो. तर इतके सारे फायदे हे तुम्हाला भ्रामरी प्राणायामामुळे मिळते. तर आता प्राणायाम कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्राणायाम करण्याच्या पूर्वी एक शांत जागेवरती तुम्हाला बसायचं आहे आणि छान मांडी घालून बसायचं आहे. तुम्हाला पद्मासन जमत असेल तर फारच उत्तम, पण तुम्ही स्वस्तिकासन म्हणजेच नॉर्मल बैठकीमध्ये बसू शकता. तर नॉर्मल बैठकीमध्ये बसायचं आहे छान मांडी घालून. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, मान सरळ ठेवायची आहे. तर आपल्या दोन्ही हातांचे अंगठे हे कानावरती ठेवायचे आहेत आणि नॉर्मली प्रेस करायचे आहेत, जेणेकरून बाहेरचा आवाज हा आला नाही पाहिजे. आणि त्यानंतर अंगठ्याच्या शेजारची बोटं म्हणजेच त्याला आपण चाफेकळी म्हणतो, ते आयब्रोच्या वरती असे ठेवायचे आहेत आणि आपली ही तीन बोटं डोळ्यावरती याप्रमाणे ठेवायची आहेत. जास्त प्रेस करायचं नाही आहे, नॉर्मल प्रेस करायचा आहे. आता एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना भुंगा ज्याप्रमाणे आवाज करतो त्याप्रमाणे आवाज करत आपला श्वास सोडायचा आहे. मी दाखवते त्याप्रमाणे करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडताना भुंग्याप्रमाणे आवाज करायचा आहे.
सावधान, हळुवारपणे हात काढून घ्यायचे आहेत. तर ह्या प्रकारे तुम्ही नियमितपणे रोज भ्रामरी प्राणायाम केला तर तुमच्या शरीरात होणारे जे बदल आहेत ते तुम्हालाच आवडायला लागतील. आणि हा प्राणायाम जर तुम्ही नियमितपणे करत असाल आणि तुमच्या शरीरात होणारे हे बदल तुम्हाला जाणवत असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.